बघा, असं आहे की नुसतं लक्ष्मण हाकेजी नाहीत, पण संपूर्ण ओबीसी समाज, महाराष्ट्रातील संपूर्ण ओबीसी समाजाचं हेच मत आहे की जरांगे पाटलांचं कोणताही उद्देश हा जो ओबीसींच्या विरोधात आहे आणि त्यांचा कोणताही मराठा समाजाला आरक्षण देण्याचा नाही आहे आणि ते सगळं त्यांचं जितकंही जे ते वागतात आहे ते संशयास्पद आहे.
भाऊ, ओबीसी चळवळीतलं तुमचं योगदान पाहून आणि तुमचं जे अं, काम आहे त्याच्यामुळे तुम्हाला ही आमदारकी मिळाली. आगामी विधानसभा निवडणुकीत भाजपला विदर्भात, कारण की जिथे बहुसंख्य ओबीसी आहे, प्रत्येक मतदारसंघात निर्णायक ओबीसी आहे, त्यांना फायदा करून देण्यासाठी काय भूमिका आहे पक्षाची, तुमची काय भूमिका आहे?
बघा, असं आहे की भारतीय जनता पार्टी ही ओबीसींचा पक्ष आहे, हा सामान्यांचा पक्ष आहे, हा आणि सर्वांचाच पक्ष आहे आणि निश्चितच ओबीसी समाजासाठी अनेक योजना भारतीय जनता पार्टीने केलेल्या आहे. जे मागील सत्तर वर्षात या देशात झाले नाही तशा अनेक योजना माननीय पंतप्रधान साहेबांनी केल्या आहे. ओबीसी आयोगाला संवैधानिक दर्जा देण्याचं काम असणार किंवा महाराष्ट्रामध्ये ओबीसी मंत्रालय स्थापन करण्याचं काम असणार किंवा देशामध्ये ओबीसीच्या उत्खननासाठी ज्या नवीन नवीन योजना आणल्या आहे करोडो रुपयाच्या, करोडो रुपये ओबीसी समाजाच्या उत्खननासाठी जे राज्य सरकार आणि केंद्र सरकारने दिलेलं आहे हे मराठा समाजासाठी आहे. आणि आपल्याला सांगतो की दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीसपर्यंत जवळपास बत्तीस जी आर आतापर्यंत निघालेले आहे. त्यातले जर सहा जी आर महाविकास आघाडीचे सोडले तर इतर सर्व जी आर भारतीय जनता पार्टीच्या सरकारने काढलेले आहे, ज्यात अनेक जी आर, आता जर आपण बघितलं हॉस्टेलचा जी आर असणार किंवा प्रत्येक जिल्ह्यात ठिकाणी हॉस्टेलचा जी आर असणार किंवा विद्यार्थ्यांना, ओबीसी विद्यार्थ्यांना आधार योजना असणार, अशा अनेक योजना जे विद्यार्थ्यांना विदेशी शिक्षणासाठी मदत असणार, अशा अनेक योजना भारतीय जनता पार्टीच्या सरकारने ओबीसींसाठी आणलेल्या आणि याच्या पुढेही ओबीसींच्या भल्यासाठी, ओबीसींच्या ओबीसींच्या विद्यार्थ्यांच्या भल्यासाठी अनेक योजना आणखीनही आणणार आहे.
भाऊ, ओबीसी नेते जे आता अ, आंदोलन करतात त्यामध्ये आपण ओबीसी नेते म्हणून भाजपकडून सहभागी होणार आहात का?
बघा, असं आहे, मी अनेक वर्षापासून या ओबीसी आंदोलनासोबत जुडला, जवळपास तीस पस्तीस वर्षापासून या मी राजकारणात याच्या आधीपासून ओबीसी आंदोलनासोबत जुडलेला आहे, ओबीसी चळवळीसोबत जुडलेलो आहे. आणि पहिला माझा जे काम आहे ते किंवा माझी जबाबदारी ही ओबीसींच्या प्रती आहे आणि त्या ओबीसींच्या लढाईमध्ये मी नेहमी सहभागी राहणार आहे आणि ओबीसींच्या आरक्षणाला कुठेही धक्का लागणार नाही यासाठी मी नेहमी ओबीसींसोबत उभा राहणार आहे.
Thank you.